नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
उज्ज्वल निकम. अर्थात यावर्षी पाऊसही चांगला झालेला आहे आणि सगळ्या जनतेत एक चांगला आनंद निर्माण झाला आहे.
आणि.
आपल्या देशाने आणि राज्याने देखील या वर्षामध्ये अनेक प्रगती केलेली आहे. विशेषतः या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि त्यांच्या नेतृत्वाखाली काम करणारे आपले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री यांचा मी आवर्जून उल्लेख करेल. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना बऱ्याच वेळा, अनेक वेळा कटुता सहन करावी लागली, परंतु त्यांच्या तोंडून कुठलाही अपशब्द निघाला नाही. खरोखर ही सहनशीलता ही वाखाणण्यासारखी आहे, कारण त्यांचा एक शब्द या सोशल मीडियामध्ये अकारण वादळ पेटवत राहिला असता. आणि म्हणून आपल्या जिभेवरती आपलं नियंत्रण असलं तर निश्चित मानसिक स्वास्थ्य लाभतं, परंतु त्यामध्ये जनतेमध्ये एक चांगला संदेश देखील दिला जातो. म्हणून मी मुद्दामून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचं अभिनंदन करेल आणि त्याचप्रमाणे या देशाचे पंतप्रधान मोदीजी यांनी या देशाला कणखर आणि मेक इन इंडिया बनवण्याकरता, आत्मनिर्भर होण्याकरता, कारण आज आम्ही जगाशी कॉम्पिटिशन करतो आहोत. जगामध्ये काही राष्ट्र आपल्याला धमक्या देत आहेत, परंतु या धमकीला भीक न घालताना आपल्याला हे देखील कळतं की गनिमी कावा म्हणजे काय आहे. शिवाजी महाराजांपासून आपल्याला देणगी मिळालेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेलं घटना ही आज या देशाला निश्चित तारून नेईल यात मला शंका नाही. आणि म्हणून आपल्या सगळ्यांनी या निमित्ताने, गणेशोत्सवाच्या निमित्ताने आपण सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत.